आज आपण असा नेक डिझाईन शिवणार आहे किंवा कटिंग करणार आहे आणि त्याला काटाची पॅटर्न आपण कशी लावली हे बघणार आहे. त्यासाठी मी हा ब्लाऊज ऑलरेडी कटिंग करून आखून घेतला आहे, कटिंग करून घेतला आहे आणि हे आपले काट आहेत. आता हे काट आपण ब्लाऊजला कसे अटॅच करायचे, आपले काट कसे पुरतील पूर्ण आपल्याला जे पॅटर्न बनवायचे त्यासाठी त्यासाठी मी हे का काट असे ठेवून त्याचं कसं सेट करायचं हे बघून घेते. आता ते काट ठेवून झाले आपले, तर मी त्याला मार्किंग करून घेते, कारण आपल्या एका साईडला नाही दोन्ही बाजूला काट येणार आहेत, तर आपल्याला आखून घेतल्यामुळे त्याची आयडिया येते की आपले काट आपल्याला पुरतील नाही पुरतील. तर हे बघा आखून घेतले, आता किती राहिले त्याच्यावर मला अंदाज आला आहे की हा पुरेल. तर मी एका बाजूचा कट काढला तर दोन्ही बाजूचे आपल्याला काट कट करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा आपली मार्किंगप्रमाणे आपल्याला काट पुरतात आहे, तर मी असे काटाचे चार भाग करून घेतले. आता हे काट चार भाग करून झाले, परत एकदा मी ठेवून बघते पुरतात का. हे बघा आपण जसं आखलं त्याच्याप्रमाणे हे पुरतात, थोडे जास्तच आहेत, मग आपण ते कट करून काढू. असे मी दोन्ही काट तयार केलेत. आता आपला ब्लाऊजवर येऊ आपण. हा आपला ब्लाऊज मी ऑलरेडी आखून कट करून घेतला, पण मी गळा कट नाही केलेला. हा बोटनेक आहे आपला, प्लस इथं दोरी लावायची आपल्याला. मी हा गळ्याचा सेप घेतलाय, तुम्हाला जर दुसरा सेप हवा तर तुम्ही दुसराही घेऊ शकता. आणि इथं मी अर्धा इंच कपडा ठेवलाय, तिथं मी सरळ कट मारते, पिना काढून घेऊ. आणि सगळ्यात पहिला आपण दोरी अटॅच करू, कारण ह्याला मी कॅनव्हास नाही टाकत आहे, तर आपण अस्तरच्या आणि ब्लाऊजच्या मधनं दोरी बाहेर घेतली आणि तिथं सोबत करायला गेलं ना ती हलते, मागं पुढे होते, त्यामुळे आधी व्यवस्थित आपल्याला दिसते तर आपण दोरी अशी मी अशी दाखवते अशी एकमेकाला शिवून घ्यायची. आणि नंतर मग आपल्याला अशी अस्तरच्या खाली दोरी आहे तर तिथे दोरी लपून जाते, वर दिसत नाही, फिनिशिंगला खूप छान बसते. ही पद्धत तुम्ही वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपल्याला हे जो कोना आहे इथला दोरीमुळं पलटी करायला तो व्यवस्थित बाहेर येतो, त्यामुळं अशी दोरी लावणं खूप इझी जातं आपल्याला. त्यामुळे ही पद्धत नक्की वापरून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही पद्धत, मी दोरी आतमध्ये घातली ही. आणि हां, मी कायम सांगते कट मारणं गरजेचं आहे, तर मी कटही मारून घेतलेत. आणि आता आपण हे बघा दोरीमुळे आपला गळा पलटी करणं सोपं जातं. दोरी पकडून खेचली की बाहेर तो कोन बरोबर बाहेर निघतो. आणि आता आपला ब्लाऊज व्यवस्थित सरळ करून झालाय. आता ब्लाऊज सरळ करून झालाय, पण आपल्याला तो सरळ राहण्यासाठी कायमस्वरूपी त्यासाठी आपल्याला पहिला दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि ती पण अस्तरकडच्या बाजूने दाब शिलाई मारायची आहे. आपली दाब शिलाई मारून कंप्लीट झाले. आता दाब शिलाई मारताना आपला दोरी असल्यामुळं तिथंपर्यंत आपल्या दाब शिलाई येत नाही, तर मी तिथं थोडा कपडा शिल्लक ठेवला होता, जिथं येत नाही तिथं अर्ध्यातून सोडून पुढं घेऊ शकता तुम्ही दाब शिलाई. फिनिश फिनिशिंग शिलाई पण आपली कंप्लीट झाली आहे. हे तुमच्या आवडीनं आहे फिनिशिंग शिलाई मारणं. आणि मी आता बाजूनी पण शिलाई मारून पॅक केला. आणि हे बघा आता मी हे काठ पिना लावून इथं अटॅच करते.
हे बघा झाला आपला. आता एक्स्ट्रा जोही कपडा आहे किनारीचा काटाचा तो मी कापून बाजूला करते आणि ही मार्किंग करते, कारण की आपल्याला एक्स्ट्रा काट कटिंग करायचं आहे, त्यामुळे मार्किंग गरजेची आहे. त्यामुळे हे बघा मार्किंग करून घेते आणि एक्स्ट्रा काट जोही आहे तुम्हाला हवा तसा सेप तुम्ही कट करा. हे बघा झाला. आता मी एक्स्ट्रा थोडा अर्धा पाऊण इंच जास्त ठेव अर्धा ते पाव इंच जास्त ठेवला आहे. तर तो का ठेवला आहे हे बघा, मी त्या जी एक्स्ट्रा सोडला आहे ना त्याच्यावर अशी शिलाई मारायची आणि तो आपल्याला फोल्ड करायचा आहे आतमध्ये, आतमधल्या साईडला फोल्ड करायचं आहे. त्यासाठी मी हे असं शिलाई मारून घेतली. आणि हे बघा मी दाखवते असे फोल्ड करायचं आणि हे असं, तर जास्त कॅनव्हास नाही, जास्त इझी पद्धतीने आपल्याला हे काठ लावून आणि ग नेक डिझाईन खूप सुंदर दिसतो. तुम्ही तर आता बघितलाच आहे ह्या पद्धतीने. आता हे मी तुम्हाला दाखवायसाठी पिना लावून असं हे करून दाखवायला लागले. मेन हे तुम्हाला बाजूला काढायचं आहे, मार्किंग तुम्ही आखून घेतली, शिलाई मारली, बाजूला काढायचं आहे. आणि जी शिलाई होती आपली, हा हे बघा ही शिलाई मारलेली आहे, याच्यावर तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि फोल्ड करून झाल्यानंतर ब्लाऊज, हे बघा मी कसं दाखवलं असं तुम्हाला फोल्ड, हे फोल्ड केल्यामुळे तुम्हाला परत ब्लाऊजला तो किनारी अटॅच करायला इजी होतं. हे बघा ह्या पद्धतीने. आता बघा मला तिथं कोना बनणं खूप गरजेचं आहे. कोना जर चुकत असेल तर परत बनवून घ्या. हे बघा मी कसं दाखवते असं, कारण की तो आपल्या ब्लाऊजचा लूक आहे. तर हे बघा हा आपला व्यवस्थित अटॅच झाला आहे. आता मी हा ब्लाऊजलाही लावून घेते. हे बघा ह्या पद्धतीनं. आता आपण जे काठाची कोना काढला आहे तो थोडाफार दोरीवर आला तरीही काही फरक पडत नाही, सुंदर बसतो. हे बघा आपला काठ व्यवस्थित पाठीमागं लावून झाला आहे. आणि आता तो मी मुंड्याकडच्या साईडनं पण शिलाई मारून घेते आणि एक्स्ट्रा कपडा पण कट करून घेते. हा आपला काठ व्यवस्थित लावून तयार आहे, दोन्ही बाजूचे काठ तयार आहेत. आणि आता मी त्याला तुम्हासनी आता हे काठ इथं स्टॉप करू शकता. तर मला ही जिचा ब्लाऊज आहे ज्या ले महिलाचा, तिनं मला लेस पण लावायला सांगितले, त्याच्यासाठी मी धागा बदलला आहे, गुलाबी धागा ठेवला नाही आहे आणि मग मी लेस लावायला घेतली आहे. आता आपली लेस लावायची आहे, ह्याला मण्यांची लेस आहे बाजूला, त्यामुळे मला जरा तो अटकतो मध्ये मध्ये, तर मी तो पण ॲडजस्ट करते व्यवस्थित. हे बघा ह्या पद्धतीनं माझी लेस लावून कंप्लीट झाली आहे. आता माझी एका बाजूला मण्यांची लेस आहे म्हणून मी इथं दाब बदलला आहे, मी सिंगल दाब वापरला आहे आणि सिंगल दाबानं एका साईडला शिलाई मारते. आपली ह्या पद्धतीनं ब्लाऊज लेस पण अटॅच झाली आहे आणि आपला ब्लाऊज शिवून कंप्लीट झाला आहे. Thank you. कशी वाटली माझी ही ब्लाऊजची लेस लावायची पद्धत किंवा काठ लावायची पद्धत?